ते एक धार्मिक कार्यक्रमचा महायज्ञ चालू आहे, महारुद्रयाग. त्यामध्ये शिवपुराण कथा, कीर्तन, यज्ञाचं यज्ञ हे सर्व चालू असताना लोक शिवपुराण कथा ऐकण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातली गावातली बरीचशी लोक तिथं मंडपात बसलेली होती. अचानक मोठी वावटळ आली. मंडप लावलेला होता तो वाऱ्यानं उडाला आणि वाऱ्यानं उडाल्यामुळं त्यातले जे काही वा त्या मंडपाला लावलेले स्टीलचे पाईप वगैरे होते ते काही पे लोकांच्या अंगावर पडल्यामुळं थोड्याफार किरकोळ जखमा काही लोकांना झाल्या, पण आमच्या महादेवाच्या कृपेनं सर्व सुरक्षित आहे. आता काही इथं एक दहा पेशंट आणलेत, काही थोडंफार ट्रीटमेंट करायला सिव्हिल हॉस्पिटलला आता आम्ही दाखल केले आणि आता ते चांगले आहेत असं डॉक्टरांचं म्हणणं आहे.